खरंच क्वालिटी आहे मित्रांनो. तर आपण आलेलो आहोत the rameshwaram cafe, Pune विमान नगर येथे, जे आहे बेंगलोरमध्ये सुप्रसिद्ध असलेलं कॅफे पुण्यामध्ये. तर आपण यांच्याकडं सर्वच प्रकारचे डिशेस टेस्ट करणार आहोत साऊथ इंडियनमध्ये, जे शिरा आहे, उपीट आहे आणि याच्यामध्ये रवा इडली, डोसा, जे काही प्रकार आहेत ते सर्व आपण ट्राय करणार आहोत. ते सर्व काही ठीक आहे, पण गर्दी बघा कशी गर्दी आहे, एकदम जबरदस्त अशी गर्दी आहे मित्रांनो. कारण 8 दिवस झालं हे फ्री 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 अशी सिस्टम केलेली आहे आणि लाईन बघा, कमीत कमी 200 ते 300 लोक लाईनमध्ये लागलेले आहेत. हे अशा प्रकारे सिस्टम आहे. 19 तारखेला ओपनिंग आहे आणि 8 दिवस अगोदर सर्वांना टेस्टसाठी फ्री दिलेलं आहे. बघू शकता, डेट बघा, 19 डिसेंबर. तर अशा प्रकारे आतमध्ये आपण एंट्री मारणार आहोत आणि आतमधला गोंधळ बघा कसा गोंधळ आहे, एक नंबर असा गोंधळ. सर्व जो तो फक्त खाण्याच्याच गोष्टी करतोय. बघू शकता, ऑर्डरवर ऑर्डर, ऑर्डरवर ऑर्डर. आतमध्ये पण आपण जाणार आहोत, कशी तुफान गर्दी आहे ते पण दाखवतो मी तुम्हाला. आणि असंच आपले मित्र आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना पण विचारणार आहोत कसं झालं. पण सर्वात महत्त्वाचं इथं व्हॉईस आपण नाही घेऊ शकलो, कारण इथं यांच्याकडे म्युझिक लावलेलं. अशा प्रकारे आपण आतमध्ये सेल्फी वगैरे घेतलेलं आहे सरांसोबत. अशा प्रकारे समोर त्यांनी मेनू कार्ड तर मला दिसलेलं नाही आहे. हे आपण पहिल्यांदाच आलेलो आहे तर ह्या अशा कॅफेमध्ये. तर जबरदस्त असं वाटतंय मला आतमध्ये एंट्री मारल्यानंतर कुठल्या तर मोठ्या तिरुपती बालाजी अशा मंदिरामध्ये आल्यासारखं वाटतंय, कारण सारखं म्युझिक पण तोच आहे आणि त्यांची भाषा जे बनवतात त्या वस्तादची भाषा, परत ते आतमध्ये जे कोणी बनवतात त्यांची भाषा, त्यांचे हेल्पर वगैरे सर्व त्या भाषेमध्ये बोलतात. ते जे त्या साईडला बोलतात, तर तमिळनाडूमध्ये, बँगलोरमध्ये बोलतात, तिकडचेच सर्व कामगार आहेत असं मला वाटतंय. आणि अशा प्रकारे यांच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला कॉफी चांगली वाटली. कॉफी एकदम जबरदस्त होती. आपण यांच्याकडे सर्व अशा प्रकारे यांच्याकडे जबरदस्त सजवलेलं आहे त्यांना, पूर्ण डिझाईन वगैरे भारी बनवलेले आहेत. तर हा पण तमिळनाडूचाच मित्र होता. केळीच्या पानावरती डिश लावून देत होते डोसा. आणि यांच्याकडे स्पेशल सर्व एकदम असं त्या देशी घीमध्ये बनवलेलं होतं, बघू शकता. आणि ही पब्लिक पैसे देऊन नाही, एकदम फ्रीमध्ये खात आहे, बघू शकता. आणि ते समोर असलेलं ते कॉफी बनवत आहे. आणि ह्या साईडला तर अशा प्रकारे चालू आहे. मग कसं काय पुणे इथं तुम्ही कधी येणार मग ट्राय करायला यांच्याकडे डोसा, इडली, समोसा आणि सर्वात महत्त्वाचं चटणी, एकदम चटपटा चटणी होती यांच्याकडे बनवलेली चटणी. हे आहे संध्याकाळी 6 वाजताचा टायमिंग आणि बघू शकता आतमध्ये पण तेवढीच गर्दी आहे आणि बाहेर लाईनला पण तेवढेच लोक थांबलेले आहेत, जे एक एक दीड दीड तास वेटिंग करत आहेत. बघू शकता, आपण पण एक डोसा सांगितलेला आहे आणि ते आपण ट्राय करू डोसा कसा झाला. डोसा, इडली आणि बरेच प्रकारचे मेनू आहेत त्यांच्याकडे, आपल्याला सांगता येणार नाही. आपण हा उत्तप्पा घेतलेला आहे. तर चला मग ताव मारू एकदम जबरदस्त असा.
तर मित्रांनो, हा उत्तप्पा एकदम असा स्मूथ आहे, जिभेवर टाकल्या टाकल्या विरघळलेला आहे. क्वालिटी एकदम जबरदस्त. आणि त्या माझ्या पाठीमागं लावलेलं पाणी आहे, पूर्ण फिल्टर पाणी. आणि हे बघू शकता, अशा प्रकारे एकदम मुलायम असं एकदम सॉफ्ट बनवलेलं आहे. चटणी चटणी जबरदस्त आहे. आणि हा एक मित्र भेटलेला मला, एकदम घामाघामीतून झाला होता, कारण एक दीड तास थांबावं लागलं होतं त्याला. एकदम मस्त प्रेमळ बोलला तो मला, सर्व सांगितलं तो असं आहे तसं आहे म्हणून. पण आपण व्हॉईस त्या टायमाला नाही घेऊ शकलो, कारण तिथे व्हॉईस त्यांचं म्युझिक चालू होता, म्युझिक आपण नाही ॲड करू शकत त्यांचा. अशा प्रकारे यांनी काय घेतलेलं, बोंडा घेतलेला. आता हा मित्र बघा काय घेतला, यांनी पण सांगितलेलं क्वालिटी छान आहे असा. यांनी घेतलेलं इडली घेतली होती, खूप छान. आणि पुलाव, मसाला भात, अशा प्रकारे डिशेस जे तिकडं बँगलोरमध्ये चालतात ते इथे पुण्यामध्ये लोकांनी पहिल्यांदाच ताव मारला आणि टेस्ट त्यांचा आनंद घेतलेला आहे. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे एकदम जबरदस्त असं. परत यांच्यानंतर अजून आपल्याला चार मित्र भेटलेले यांच्यामध्ये, यांनी पण यांचा रिव्ह्यू दिलेला आहे, ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सर्व क्वालिटी कशी आहे. एक नंबर क्वालिटी आवडली त्यांना. तर अशा प्रकारे मित्रांनो, जबरदस्त असा आपण ताव मारलेला आहे. यांनी उत्तप्पा घेतलेला आहे आणि एक रवा इडली घेतलेली होती. आणि अशा प्रकारे बघू शकता, जिथे जागा भेटेल तिथे बसून खाणं सुरुवात होतं. बघू शकता, अशा प्रकारे एकदम नियोजन यांच्याकडे. ह्या साईडला कॉफी, आईस्क्रीम, ज्यूस आणि गर्दी, जबरदस्त गर्दी. अशी गर्दी मी पहिल्यांदा. कंप्लीट 8 दिवस झालं हे लोकांना टेस्टसाठी देतात डिश. तर बघू शकता, हे आम्ही रवा डोसा मागवलेला आहे. जबरदस्त एकदम स्मूथ आणि सॉफ्ट होता. आणि गर्दी बघा कशी आहे. या गर्दीमध्ये मला आईस्क्रीम घ्यायला जायचं होतं, पण ती गर्दी असल्यामुळं मी आतमध्ये गेलेलो नाही आहे. तर बघू शकता, मसाला भात मागवलेला आहे आपण. हा मसाला भात आणि अजून लेमन राईस आहे. असे बरेच मेनू आहेत जे आपल्याला नाव पटापट सांगता येणार नाहीत असे. तर बघू शकता, अशा प्रकारे खूप छान कॅफे आहे मित्रांनो. जर तुम्हाला कधी वेळ भेटला तर तुम्ही ह्या साईडला नक्की व्हिजिट करा. आणि 19 तारखेला ओपनिंग आहे, ते 17-18 तारखेपर्यंत फ्री देणार आहेत. ज्यांना कोणाला जायचं आहे ते जाऊन तिथं टेस्ट करू शकता. तर अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लॉग झालेला आहे मित्रांनो. तर आपल्याला काही कमेंटमध्ये विचार तर विचारू शकता. जबरदस्त असं टेस्ट आहे इथे.
तर भाऊ, तू काय घेतला होता आता?
मी तुपातला शिरा घेतला होता आणि हे खूप छान आहे. हे सगळं तुपातलं आहे आणि
आईस्क्रीम, आईस्क्रीम.
आणि आईस्क्रीम घेतली होती, ती पण खूप चांगली आहे.
एक मी कॉफी घेतली होती. कॉफी अशी खूप मस्त आहे. फक्त मी जास्त गोड खातो, मला गोड लागते वरून. बाकी मग उत्तप्पा ते डोसा खूप चांगला होता.
हा, इकडचं हायजीन आणि ते खूप छान आहे आणि इकडची सर्व्हिस पण खूप चांगली आहे.